वांजोळा येथे सत्तावीस वर्षीय महिलेचा शॉक लागून मृत्यू. भुसावळ तालुक्यातील वांजोळा सत्तावीस वर्षीय महिलेचा विजेचा शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी सकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दीपाली चेतन तायडे ही महिला घराजवळ पाण्याची मोटर लावण्यासाठी गेली असता विजेचा धक्का लागून जमिनीवर पडली होती. त्यावेळी तिला भुसावळ येथील गोल्डन our हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. तेथील डॉक्टर साहू यांनी दीपालीला मृत घोषित केले व त्यानंतर हॉस्पिटलमधून ट्रॉमा केअर सेंटर येथे पोस्टमार्टमसाठी रवाना करण्यात आला होता. या ठिकाणी नातेवाईक आल्यानंतर दीपालीच्या आई वडिलांनी तिचा मारहाण करून खून झाल्याचा संशय करत दीपालीचा मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला होता. यावेळी तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश गायकवाड, उपनिरीक्षक पूजा अंधारे व police head constable Valmik Sonawane, Jagdish Bhoi, Sandeep Badge यांच्यासह सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी जमावाला शांत केले. मयताचे शव विच्छेदन करून प्रेत नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. तेव्हा नातेवाईकांनी शववाहिका वांजोळे येथे न नेता भादली येथे नेण्याचा आग्रह धरल्याने मृतदेह पंचनामा होऊन सुद्धा दोन ते अडीच तास ट्रॉमा केअर सेंटर होऊन होता. अखेर मृतदेह भादली येथेच नेण्यात आला. वांजोळे येथे कणिकचे प्रेत बनवून अंत्ययात्रा काढण्यात आली. गावातील ग्रामस्थ मंडळी व पोलीस पाटील संतोष कोळी, उपसरपंच देवीदास सावळे तसेच सरपंच पती गोपाळ पाटील यांच्यासह व पत्रकार किशोर सावळे आदी उपस्थित होते. दीपाली हिच्या पश्चात पती, एक मुलगी असा परिवार आहे. किशोर सावळे, Divya Maharashtra News, वांजोळा.